जवाहर अण्णांची नाराजी दूर. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीत मनीषा डांगे यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निश्चित झाल्यानंतर माजी नगरसेवक जवाहर पाटील नाराज होते अशी चर्चा होती. ते ताराराणी भाजपमधून नगराध्यक्षपदासाठी पत्नी त्रिशला पाटील यांना उभे करतील अशी चर्चा होती. मात्र आज झालेल्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत मी नाराज नसून राजर्षी शाहू विकास आघाडी बरोबर असल्याचे निश्चित झाले. त्यामुळे जवाहर अण्णांचं बंड अखेर शांत झालं.
आणि त्याचा विचार करतो की बाबा पत्रकार परिषद असताना एवढे लोक असतात, तर उद्या आम्ही जाहीर प्रचार सुरू केला तर किती लोक येतील, याचा विरोधकांनी विचार करावा. ही आजची जी पत्रकार परिषद आहे, ही आज आपल्या राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनचे, निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आहेत, त्यांच्या नाव जाहीर होण्यासाठी ही आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी जमलेले सर्व पत्रकार, आमच्या तालुक्याचे आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसेच माजी आमदार उल्हासदादा सावकर मादनाईक साहेब, सतीश मलवे, हे सर्वजण हा राजर्षी शाहू विकास आघाडीला हे सर्व पाठिंबा देणारे लोक आज इथं आहेत. लोकांच्या मनात असं संभ्रमावस्था होती की बाबा कोणतरी म्हणत होतं की ह्याच्यात यड्रावकर आघाडी फुटलेली आहे, कोणतरी बाहेर गेलेला आहे, कोणतरी इकडे गेलेला आहे, कोणतरी तिकडे गेलेला आहे. हा संभ्रम जो लोकांनी पसरवलेला आहे, हे लोकांनी लक्षात घ्यायचे की हा संभ्रम विरोधकांनी विनाकारण काहीतरी अपप्रचार करून पसरवलेला आहे. हे आपण सर्वांनी हे करून घ्यायचं. यड्रावकर साहेबांची जी आघाडी आहे, राजर्षी शाहू विकास आघाडी, ती अगदी एकसंघ एक दिलानं सगळी इथं काम करणार आहे. आपण ह्या येणाऱ्या निवडणुकीला आपले जे 20 उमेदवार देऊ, ते 20 उमेदवार अधिक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सर्व उमेदवार अगदी बहुमताने निवडून येईल, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.